नमस्कार. आज अठ्ठावीस जानेवारी माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमान अपघातातील मृत्यूच्या बातमीनं सगळा महाराष्ट्र हादरून गेला. सर्व देशामध्ये अजित पवार यांच्या मृत्यूच्या बातमीने हळहळ व्यक्त करण्यात आली. मुंबईपासून ग्रामीण भागापर्यंत सगळीकडं आज शोकाकुल वातावरण आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी जिल्हा परिषदेच्या प्रचाराच्या निमित्तानं जेव्हा बारामतीला त्यांचं हेलिकॉप्टर लँडिंग करत होतं त्याच वेळेला हा अपघात झाला आणि त्याच्यामध्ये त्यांच्यासह इतर पाच जणांचा, एकूण सहा जणांचा मृत्यू झाला. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्याच्या मराठवाड्याच्या देखील जनतेला या घटनेचं जेवढं दुःख झालं जेवढं बारामतीच्या लोकांना झालेलं आहे. धाराशिव जिल्ह्याचे जावई, तेरचे जावई म्हणून अजितदादांची नातेसंबंध आहेत. पाटील कुटुंब म्हणजे डॉक्टर पद्मसिंह पाटील पाटील आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे नातेसंबंध असल्यामुळं या जिल्ह्यामध्ये देखील बारामतीप्रमाणेच दुखवटा आहे. अनेक गावं आज बंद आहेत. शोकाकुल वातावरणामध्ये लोक प्रतिक्रिया देत आहेत, राजकीय कार्यकर्ते तर आज अक्षरशः म्हणजे सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. अशा प्रकारचं अतीव दुःखदायक दिवस आहे, काळा दिवस आज ठरलेला आहे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या अनुषंगानं. उमदं नेतृत्व आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी चांगलं योगदान दिलेलं आहे असा लोकांचा जनाधार असलेला नेता आज आपल्यामधून निघून गेलेला आहे. याच्या अगोदर दि गोपीनाथराव मुंडे आणि विलासराव देशमुख गेल्यानंतर जसं वातावरण होतं ते तेच वातावरण आज दिवसभर आहे. आता रात्रीचे जवळपास बारा वाजून पाच मिनटं झालेले आहेत. आजचा दिवस देखील संपलेला आहे. एकोणतीस तारीख सुरू झालेली आहे. खऱ्या अर्थानं अजितदादांच्या सकाळी आता अकरा वाजता अंत्यविधी आहे बारामतीला, परंतु खरोखर अत्यंत वाईट दिवस आजचा हा, अत्यंत दुःखद दिवस, ज्या दिवसामध्ये अन्न देखील गोड लागलं नाही किंवा अन्न अनेकांनी अन्न घेतलं नाही, अशा प्रकारचा हा वाईट विमान अपघात एवढा प्रचंड मोठा होता की या धक्क्यामधून कुणीही सावरू शकलेलं नाही. यानंतर जे दुःख शरद पवारांनी, पवार कुटुंबियांनी व्यक्त केलं त्याच भावना सगळ्यांच्या आहेत. खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्राला अजित पवारांची गरज होती. आज दादा आपल्यातून गेलेले आहेत, परंतु दादांच्या दृष्टिकोनामध्ये जो महाराष्ट्र होता, दादाच्या दृष्टिकोनामध्ये जे मंत्रिमंडळ होतं, ज्या दादांच्या म दृष्टिकोनामध्ये जे मुख्यमंत्री पद होतं किंवा स्वतः दादा ज्या पद्धतीनं राजकारण करायचे, ज्या पद्धतीनं वेळ पाळायचे, ज्या पद्धतीनं लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी वेळ द्यायचे, अशा प्रकारचा दुसरा दादा महाराष्ट्राला केव्हा मिळणार हे आता इतिहासाच्या गूढ मध्ये समाविष्ट झालेलं आहे. हे गूढ कधी उलगडणार? आता राजीत दादा नंतर महाराष्ट्राचा दादा कोण असणार आहे हे आज तरी सांगणं शक्य नाही. आज मराठी समाचार आणि दैनिक पुढारीच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि महाराष्ट्राला अजितदादासारखाच दुसरा दादा लवकरात लवकर मिळावा अशा प्रकारची अपेक्षा या श्रद्धांजलीच्या निमित्ताने व्यक्त करतो. दादा, आपणास चिरशांती लाभो आणि आपल्या हातून आपल्या स्मृती आम्हा सर्वांच्या मनामध्ये कायम राहो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. नमस्कार.